मंडळी, हिवाळा आला की भाजी मार्केटमध्ये पालेभाज्या भरपूर प्रमाणामध्ये येतात, शिवाय ते स्वस्त सुद्धा असतात. आज मी तुम्हाला आलू पालक पराठा बनवून दाखवणार आहे. जितका गरम गरम खाण्यामध्ये तो टेस्टी लागतो तितकाच दिवसभर ठेवला तरी मऊ नरम आणि तितकाच चविष्ट लागणार. शिवाय लहान मुलंच काय मोठे देखील न खाणारे सुद्धा आवडीने फस्त करतील, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. कोणत्या अशा टिप्स वापरायच्या जेणेकरून पराठ्यामध्ये जास्त सारण भरलं तरी टम्म फुगणार, अजिबात फाटणार नाही, मऊ नरम आणि चविष्ट राहणार दिवसभर. तर मंडळी, इथे मी एक मोठी जुडी पालक घेतलेली आहे, त्याची देठं काढून वेगळी केलेली आहेत आणि ह्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे, जेणेकरून ह्याच्यावरची धूळ माती चिटकलेली सर्व निघून गेलेलं आहे. आता याला आपल्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण पालक काढून घ्यायची आहे. थोडीशी पालक कापून घेतली तरी चालेल, म्हणजे मोठ्याशा भांड्यामध्ये व्यवस्थितपणे बसली पाहिजे. यासोबतच भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर वापरायची आहे, फ्लेवर सुद्धा चांगला येईल आणि रंग सुद्धा एकदम हिरवागार येणार. 1 इंच आलं, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या असे कापून घ्यायच्या आहेत, किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला पालक वाटताना जरा सुद्धा पाणी वापरायचं नाही, कारण की पालकला अंगचं स्वतःचं पाणी भरपूर सुटतं. पालकला वाटून ह्याची प्युरी तयार झाली की मोठ्याशा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 कप. तसं जर अंदाजे लागणार आहे, जोपर्यंत कणिक मळून होत नाही तोपर्यंत आपल्याला पीठ लागणारच आहे, तरी सुद्धा तुम्हाला माप सांगत आहे, 2 कप घेतलेला आहे. आता हा पालकचा पराठा दिवसभर मऊ होण्यासाठी आणि वातड जरा सुद्धा न लागण्यासाठी 1 चमचा आपल्याला रूम टेम्परेचर प्रमाणे तेल वापरायचे आहे, म्हणजे तेल गरम नाही वापरायचं आहे. आणि सारण कितीही भरा, पराठा भाजताना फाटायला नाही पाहिजे, टम्म गुबगुबीत फुगायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला इथे 2 कपसाठी 2 चमचे मैदा वापरायचा आहे किंवा 3 चमचे मैदा वापरला तरी चालेल. तुम्हाला मैदा नाही वापरायचा असेल तर 2 ते 3 चमचे बारीक रवा वापरू शकता किंवा रव्याला एकदा मिक्सरला फिरवून घ्या, त्याचं पीठ तयार करून घ्या, मगच तुम्ही रवा वापरू शकता. आता याला आपल्याला ना घट्ट ना जास्त सैल, मीडियम टाईपमध्ये आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा थोडंसं सैल मळून घ्यायचं आहे, म्हणजे पराठा दिवसभर राहिला तरी वातड लागणार नाही, एकदम मऊ नरम लागेल आणि खाण्यासाठी सुद्धा तितकाच चविष्ट सुद्धा लागेल. असा अधूनमधून मुलांना पालकचा पराठा बनवून दिला, त्यांना खायची सवय सुद्धा लागते आणि आवडीने सुद्धा मिनिटात फस्त करतील. आणि ह्या वेळेस तुम्ही हा पराठा एकदा नक्की बनवा आणि मी तुम्हाला जितक्या पण टिप्स सांगत आहे त्या टिप तुम्ही फॉलो केल्या की हा पराठा अजिबात चुकणार नाही, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. ह्याच्यामध्ये पाणी जरा सुद्धा नाही वापरायचं आहे, कारण की पालकला अगोदरच पाणी जास्त सुटतं. मंडळी, इथे मी मीठ टाकायचे विसरून गेलो आहे. तुम्ही पिठामध्ये मीठ टाकून कणिक मळून घ्यायची आहे आणि जास्त घट्ट सुद्धा नाही आणि जास्त सैल सुद्धा पीठ मळायचं नाही. पाहू शकता मीडियम टाईपमध्ये आपल्याला याला मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला झाकण लावून 10 मिनिटं रेस्ट द्यायची आहे, जेणेकरून पीठ चांगल्या प्रकारे सेट व्हायला पाहिजे. तोपर्यंत आपण पराठ्याचं सारण बनवून घेऊ.
पराठ्याचं सारण बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ह्या बटाट्याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगतो. कधीही तुम्हाला पराठे बनवायचे असतील तर तुम्हाला किसूनच घ्यायचं आहे, त्याला हाताने मॅश करून घेऊ नका. हाताने मॅश करून घेतलं की त्यामध्ये गाठी राहतात, मग काय होतं, पराठे एकतर फुगत नाहीत किंवा पराठे नक्की फाटतात, म्हणून त्याला किसून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. दुसरी टिप अशी की बटाट्याला कधीही पूर्णपणे उकडून घ्यायचं नाही, म्हणजे 100% उकडून घ्यायचं नाही, 90 ते 85% उकडून घ्यायचं आहे. त्याने काय होणार, बटाट्याला जास्त पाणी सुटत नाही. पुन्हा बटाटे फ्राय करताना चांगल्या प्रकारे त्याला फ्राय करून घ्यायचं आहे, मगच तुमच्या पराठ्यामध्ये सारण चिटकून सुद्धा राहणार, मस्त गुबगुबीत फुगणार सुद्धा आणि जास्त वेळ टिकून राहिलं तरी वातड अजिबात लागणार नाही, भरपूरच चविष्ट लागणार. अगोदर संपूर्ण बटाटे मी किसून घेतो, मगच तुम्हाला झटपट सारण सुद्धा बनवून दाखवतो. आता इथे पराठ्याचं सारण बनवण्यासाठी पॅनमध्ये एक मोठी पळी तेल घेत आहे. या पळीमध्ये 3 ते 4 चमचे तेल बसतं. तुम्ही वाटलंच तर बटर सुद्धा वापरू शकता. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरे वापरायचे आहेत, सोबतच अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला किंवा कोणताही सब्जी मसाला वापरला तरी चालेल. आणि इथे मी 2 चमचे ठेचा घेतलेला आहे. हा ठेचा मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर आणि चिमूटभर मीठ वापरून बनवलेला आहे. ह्याच्यामध्ये आलं नाही वापरायचं आहे आणि ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत गॅसला एकदम मंद आचेवर ठेवून परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईल. तर मंडळी 1 ते 1.5 मिनिटापर्यंत ह्या मसाल्याला मी परतून घेतलेला आहे, म्हणजेच की ह्याचा कच्चेपणा संपूर्णपणे निघून गेलेला आहे. तसं तर पालकच्या प्युरीमध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत. तुम्ही वाटलंच तर तुम्हाला मिरचीचं प्रमाण किती पाहिजे त्यानुसार मिरची वापरू शकता. आणि ह्या ठेच्यामध्ये आलं नाही वापरायचं आहे, आलं आपण प्युरीमध्ये वापरलेलं आहे म्हणून इथे मी आलं नाही वापरलेलं आहे, फक्त 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या वापरल्या आहेत. असं चांगल्या प्रकारे ह्याला परतून घेतलं की यामध्ये आपल्याला किसून ठेवलेले बटाटे काढून घ्यायचे आहेत आणि सोबतच पाव चमचा हळद वापरायची आहे रंग चांगला येण्यासाठी. आणि पुन्हा आपल्याला काही सेकंद किंवा एकाच मिनिटापर्यंत या मसाल्यामध्ये बटाटा चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि परतवून सुद्धा घ्यायचा आहे. झटपट अशी ही भाजी होते. हीच भाजी तुम्ही बटाटा वडा बनवायचा असेल तेव्हा सुद्धा वापरू शकतो. एकदम चविष्ट अशी भाजी आहे. आणि सारण ओलं झालं असेल म्हणजेच की बटाटे जास्त उकडून घेतल्यावर ह्याला पाणी जास्त सुटतं. संपूर्ण कृती पहा, कारण की मी तुम्हाला एक असा जिन्नस ह्याच्यामध्ये मिक्स करून दाखवणार आहे ज्याच्याने पराठ्यामध्ये तुम्ही भरपूर सारण वापरून पराठे एकदम मऊसूद बनवू शकता, म्हणजेच की ते भाजताना अजिबात फाटणार नाही कितीही सारण भरलं तरी. त्यासाठी मी तुम्हाला एक वेगळा जिन्नस याच्यामध्ये वापरून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी एकाच मिनिटापर्यंत परतवून घेतलेला आहे आणि पराठ्याचं सारण पूर्णपणे तयार झालेलं आहे. आणि ह्या सारणमध्ये मी मीठ वापरलेलं नाही, कारण की मी ठेच्यामध्ये मीठ वापरलेलं आहे, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. ठेच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा वापरलेली आहे म्हणून कोथिंबीर सुद्धा वापरत नाही. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या सारणला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता सारणमध्ये ओलावा राहिल्यावर काय होतं माहिती आहे काय, आपण पराठ्यामध्ये काटोकाट सारण भरू शकत नाही, म्हणजे जास्त सारण वापरून पराठा बनवू शकत नाही, कारण की तो लाटताना फाटतो किंवा तो व्यवस्थितपणे भाजला जात नाही, भाजताना तो फाटतो, टम्म फुगत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे एक असा जिन्नस वापरायचा आहे, तुम्ही कदाचितच याच्यामध्ये हा जिन्नस वापरताना पाहिला असाल किंवा बघितला सुद्धा नसाल. इथे मी 2 ते 3 चमचे बेसन वापरत आहे. बेसनला मी चांगल्या प्रकारे 4 ते 5 मिनिटं तेल तूप न वापरता भाजून घेतलेला आहे, जेणेकरून ह्याचा उग्र वास म्हणजेच की कच्चेपणा निघून जायला पाहिजे. 2.5 ते 3 चमचे बेसन वापरत आहे. अर्धा किलो बटाट्यासाठी 2.5 ते 3 चमचे बेसन पुरेसं आहे. तुम्ही बटाट्याचं प्रमाण जास्त घेत असाल तर त्यानुसार तुम्हाला इथे बेसन वापरायचं आहे, जेणेकरून ह्याला बाइंडिंग चांगली यायला पाहिजे, म्हणजेच की ह्याचा ओलावा कमी व्हायला पाहिजे, म्हणून इथे बेसन वापरायचं आहे. तुम्ही वाटलंच तर नाही वापरलं तरी काही हरकत नाही, पण पराठा टम्म फुगणार नाही किंवा गुबगुबीत होणार नाही. तुम्हाला ही कृती कशी वाटली, तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. सारणमध्ये बेसन चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता ह्याच्यामधून आपल्याला थोडंसं सारण काढून घ्यायचं आहे आणि मोठासा गोळा तयार करून घ्यायचा आहे. 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे. पीठ थोडंसं कोरडं पडलं असेल तर थोडंसं ह्याला मळून घ्या. जितकं चांगल्या प्रकारे मळणार तितकंच पीठ लवचिक होणार आणि पराठेही मस्त एकदम मऊ नरम होणार, म्हणून चांगल्या प्रकारे ह्याला मळून घ्यायचं आहे. असं मळून झालं की ह्याच्यामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे. जितकं आपण सारण घेतलं त्यापेक्षा आपल्याला कमी पीठ घ्यायचं आहे आणि कमी पिठामध्ये जास्त सारण भरून मी तुम्हाला आज पराठा बनवून दाखवणार आहे. या उंड्याला थोडंसं पीठ लावायचं आहे आणि थोडंसं हाताने असं चपटा करायचं आहे किंवा हलकंसं लाटून घ्यायचं आहे. असं ह्याला थोडंसं गोल शेप दिलं की हे सारण ह्याच्या मध्यभागी ठेवायचं आहे आणि मग ह्याला कव्हर करायचं आहे. प्रत्येकाला पराठ्यामध्ये सारण भरता येत नाही, म्हणजे स्टफ करता येत नाही, तर ही पद्धत मी तुम्हाला एकदम सोपी दाखवत आहे. एकदा ही पद्धत वापरा तर प्रत्येकाला पराठा सहज जमेल. अगदी नवशिके म्हणजे बॅचलर लोक असतील त्यांना सुद्धा हा पराठा जमणार. असं ह्या पिठाचं तोंड आता बंद करून घ्यायचं आहे आणि ह्या पिठाला वरच असं दाबून घ्यायचं आहे. आता पुन्हा ह्याला हलकंसं चपटं करायचं आहे. पोळीपाटावर थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आहे. आता जे बंद केलेलं तोंड आहे ना ती खालती ठेवायची आहे, म्हणजे ती बाजू खालती ठेवायची आहे. पुन्हा असं वर थोडंसं पीठ लावायचं आहे आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. जसं आपण दरवेळी पराठे बनवतो ना तसंच लाटून घ्यायचं आहे. जास्त दाब देऊ नका, जास्त दाब दिला तर सारण बाहेर निघेल, कारण की आपण एकदम जास्त सारण ह्याच्यामध्ये भरलेलं आहे. ना जास्त पातळ बनवायचं आहे ह्याची रुंदी, ना जास्त जाड. जास्त पातळ बनवणार तर भाजताना हे तव्याला नक्की चिटकणार आणि जास्त जाड रुंदी करणार तर हे भाजले बरोबर जाणार नाही, मधून कच्चेच राहणार. पाहू शकता गोल गरगरीत एकदम मस्त असा पराठा मी लाटून घेतलेला आहे. ही पहा याची रुंदी एकदम मीडियम टाईपमध्ये ठेवलेली आहे. तर मंडळी अशाच पद्धतीने सर्व पराठे अगोदर मी लाटून घेतो आणि ह्याला भाजून सुद्धा दाखवतो. इथे मी गॅसवर अगोदरच तवा ठेवलेला आहे आणि तवा चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्या. लोखंडी तवा वापरा किंवा नॉनस्टिक तवा वापरा, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते वापरायचं आहे. आणि तवा चांगल्या प्रकारे गरम झाला की हा पराठा बरोबर सेंटरला टाकायचा आहे.
जोपर्यंत एका बाजूने चांगल्या प्रकारे भाजत नाही, म्हणजे काही सेकंद आपल्याला ठेवायचे आहे, 30 ते 40 सेकंद, मग ह्याला उलटून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर उलटू नका, नाहीतर तव्याला हा पराठा नक्की चिटकणार. 30 ते 40 सेकंद झालेले आहेत, पाहू शकता असा गोल गोल फिरायला पाहिजे. आता उलटण्याने हळूवारपणे ह्याला उलटून घ्यायचा आहे. आता तेल किंवा तूप असं चांगल्या प्रकारे पसरवून घ्यायचं आहे आणि गॅस आता फास्ट करायचा आहे. गॅस फास्ट केल्यावरच पराठा चांगल्या प्रकारे फुगतो बरं का. अगोदर एका बाजूने पुन्हा आपण भाजून घेऊ, मग तुम्हाला दाखवतो पराठा कसा फुगतो. तर पाहू शकता मंडळी, काय मस्त टम्म फुगलेला आहे हा पराठा. जितका चांगल्या प्रकारे हा फुगतो तितकाच एकदम गुबगुबीत भरलेला आहे. आता हा पराठा उचलतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण पराठे मी भाजून घेतो. 2.5 कप गहू पीठ आणि 1 जुडी पालकने 12 पराठे असे झालेले आहे. तुम्ही मटारचा पराठा खाल्ला असाल, तुम्ही कोबीचा पराठा खाल्ला असाल, पण अशा पद्धतीने आणि ह्याच्यामध्ये सिक्रेट इंग्रेडियंट वापरून हा पराठा तुम्ही कदाचितच खाल्ला असाल. इतका चविष्ट लागतो, दिवसभर जरी राहिले हे पराठे तर अजिबात वातट लागत नाहीत, एकदम मऊसूत आणि नरम लागतात. पाहू शकता एकदम नरम, अजिबात हे कडक होत नाही. 6 तास ठेवा किंवा 8 तास ठेवा, बंद डब्यामध्ये ठेवला तर असेच राहतात. मी तुम्हाला एक तोडून दाखवतो पराठा. हे पहा, सारण किती एकदम जबरदस्त काटोकाट भरलेला आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.